राजकारणात आम्ही तुमचे विरोधक म्हणून जनतेवर अन्याय कशासाठी आमदार कैलास पाटील यांनी रस्ते निधीची अडवणुकीसह विविध स्थगितीवर सभागृहाचे वेधले लक्ष राजकारणात आम्ही तुमचे विरोधक आहोत म्हणून तुम्ही इथल्या जनतेवर का अन्याय करता असा प्रश्न विचारत जो राग आहे तो आमच्यावर काढा असं खुलं आव्हान आमदार कैलास पाटील यांनी सरकारला दिले अध्यक्ष नगर विकास विभाग बाप क्रमांक एकोणऐंशी पन्नास अध्यक्ष महोदय माझ्या धाराशिव शहरामध्ये रस्त्याची खूप मोठी वाईट अवस्था आहे या रस्त्यासाठी अध्यक्ष महोदय तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकोणसाठ रस्त्यासाठी एकशे चाळीस कोटी रुपये निधी मंजूर झाला हो होता नवरमधून अध्यक्ष महोदय सतरा महिने होत आले अजून ह्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्यावेळेस ह्या नवीन सरकारचा शपथविधी झाला त्यावेळेस एक मोठं वाक्य लिहिलेलं होतं शपथविधीच्या स्टेजखाली महाराष्ट्र आता थांबणार नाही मग आमच्या शहरातल्या रस्त्याची निविदा सतरा महिने जरा का थांबली ह्याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे शहरातल्या नागरिकांना रस्ते खराब असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो कशामुळे थांबली ह्याचं उत्तर तर द्या महाराष्ट्राचा थांबणार था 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 नाही मला मग थांबलंय था का कुणाचे था काय इंटरेस्ट आहेत हे एकदा कळू याची चौकशी झाली पाहिजे कारण सतरा सतरा महिने आमच्या जिल्हा नियोजन समितीचा निधी चोवीस पंचवीसचा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा धाराशिव चोवीस पंचवीसचा दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी थोडा स्थगिती आहे का स्थगिती आहे काय कारण आहे गरज नाही का विकासाची आकांक्षित जिल्हा आहे आमचा आणि अशा वेळेस चोवीस पंचवीसचा निधी सुद्धा त्याला स्थगिती आहे जिल्हा आमच्या स्टेडियमचा सिंथेटिक ट्रॅकचं त्याचाही टेंडर थांबलंय हे का थांबलंय महाराष्ट्राचं थांबणार नाही म्हणतात सगळ्या निविदा का थांबल्यात ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि यासाठी म्हणजे कुणाचा काय इंटरेस्ट आहे हेही जनतेसमोर आलं पाहिजे पण तुमच्या इंटरेस्टमुळं जर तिथल्या सर्वसामान्य नागरिकाला त्रास होत असेल तर हे अध्यक्ष मोदय बरोबर नाही त्यामुळे ह्या निविदा लोकर पूर्ण होणे कामं लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत ही विनंती आपल्या माध्यमातून मला सरकारला करायची अध्यक्ष मोदय महाविकास आघाडी सरकार असताना धाराशिव शहरातल्या तीन उद्यानासाठी निधी मंजूर झाला होता आठवडी बाजारासाठी निधी मंजूर झाला होता मुख्य सचिवांनी उच्च न्यायालयात लिहून दिलं की आम्ही स्थगिती उठवतोय बाकीच्या सगळ्या विभागाने स्थगिती उठवली फक्त नगरविकास विभागाने स्थगिती उठवली नाही का उठवली नाही त्या शहरात आज तिथल्या नागरिकांसाठी एकही उद्यान नाही मग राजकारणात आम्ही विरोधात आहेत म्हणून असं तिथल्या लोकांवर अन्याय का तिथल्या लोकांनी उद्यानाचा लाभ घेऊन आहे का तिथं उद्यान असू नये का तिथं आठवडे बाजार व्यवस्थित असू नये का तिथं चिखलात आठवडे बाजारात बसावं लागतं हा जो अन्याय तिथं तुम्हाला राग आहे आमच्यावर तर आमच्यावर काढा पण आमच्या सर्वसामान्य आमच्या मतदारसंघातल्या नागरिकावर राग करू नका ही विनंती आपल्या माध्यमात सरकारला करायची अध्यक्ष महोदय